नमस्कार, मी पूनम, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत. बारामतीतील विविध विकास कामांची अजित पवारांनी पाहणी करताना बारामती शहरातील तसेच परिसरातील विविध विकास कामांची पाहणी देखील अजित पवारांनी केली आहे. यावेळी एका क्रिकेट सामन्याचा शुभारंभ करण्यासाठी अजित पवार गेले असताना त्यांनी बॉलिंग करण्याचा आनंद देखील घेतल्याचं पाहायला मिळालंय. या दरम्यान बारामतीतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवर आयोजित Maharashtra शासन जलसंपदा विभागांतर्गत Maharashtra कृष्णा खोरे विकास महामंडळ क्रिकेट स्पर्धेला अजितदादांनी भेट दिली. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या घटनेमुळे राज्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे या दोघांना पुण्यातून अटक करण्यात आली असून सध्या या प्रकरणावरून विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. संतोष देशमुखांना न्याय मिळावा यासाठी बीड तर आज पुण्यात सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी संतोष देशमुखांना न्याय द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. परभणीमध्ये संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ काल मनोज जरांगे यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर आता पुण्यातून लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय की जरांगे घुसायची भाषा करू नका, तुमच्यात दम असेल तर कुठे घुसायचं ते सांगा. हा काळ 200-250 वर्षांपूर्वीचा नाही. मला वाटतं अशी चिथावणीखोर वक्तव्य मनोज जरांगे करत असतील तर या Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की अशा माणसांना तात्काळ बंदोबस्त करावा, नाहीतर जातीय तेढ निर्माण होतील, सामाजिक सुरक्षा धोक्यात येईल आणि दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होऊन या Maharashtra मध्ये अराजकता निर्माण होईल, असंही लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. फेडरल बँक पुणे मॅरेथॉन 2025 ही नववर्षातील पहिली मॅरेथॉन आजपासून पुण्यात सुरू होणार आहे. फिटनेस आयकॉन आणि फेडरल बँक पुणे मॅरेथॉनचे ब्रँड अँबॅसेडर मिलिंद सोमन हा मॅरेथॉनमध्ये सहभागी होणार आहेत. त्यांनी समुदायाला या स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन देखील केलंय. मिलिंद सोमन यांची कारकीर्द मॉडेलिंग, अभिनय आणि फिटनेस क्षेत्रात वैविध्यपूर्ण राहिली आहे. त्यांनी आयर्नमॅन ट्रायथलॉन 15 तास 19 मिनिटात पूर्ण करून जगभरात ख्याती मिळवली. वाहतूक पोलीस आणि महानगरपालिकेने संयुक्तपणे केलेल्या उपाययोजनांमुळे सोलापूर रस्त्याप्रमाणे शहरातील प्रमुख 15 रस्त्यांवरील वाहतूक लवकरच गतिमान होणार आहे. वाहतुकीचा वेग तसेच सुधारणा करण्यात येणार आहेत, अशी माहिती अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील आणि पुणे महापालिकेचे मुख्य अभियंता अनिरुद्ध पावसकर यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. सायकल चालवा आणि निरोगी राहा. मनुष्याला निरोगी आयुष्य व निसर्गाची प्रदूषण हानी कमी व्हावी आणि आपलं गाव, शहर देश प्रदूषण मुक्त व्हावा हा संदेश देत आंबेगाव तालुक्यातील रांजणी येथील डॉक्टर संजय वाघ आणि शरद वाघ या दोन युवकांनी रांजणी ते ओरिसा असा 1661 किलोमीटर सायकल प्रवास 6 दिवसात पूर्ण केलाय. आतापर्यंत या दोघांनी कन्याकुमारी, तिरुपती बालाजी, गिरनार पर्वत, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, पंढरपूर, कोल्हापूर आदी ठिकाणी सायकल स्वारी करत 7000हून अधिक किलोमीटरपर्यंत सायकल स्वारी पूर्ण केली. पिंपरी चिंचवडमध्ये एका खासगी बसला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये डांगे चौक ते औंध मार्गावर जगताप डेअरी चौकात आज पहाटे 5 वाजता ही घटना घडली आहे. या घटनेत बस जळून खाक झाली असून बस चालकाच्या प्रसंगावधाने वेळीच गाडी थांबवली आणि प्रवाशांना खाली उतरवलं. त्यावेळी मोठी दुर्घटना टळली आहे. अग्निशमन दलाने आणि नाना काटे फाउंडेशनच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले. रांजणगाव MIDC police स्टेशनच्या हद्दीतील कारेगाव येथील मनी ट्रान्सफरच्या ग्राहक सेवा केंद्रात घुसून कोयत्याचा धाक दाखवून दहशत करून 35,000 रुपयांची रोकड चोरणाऱ्या सराईत गुन्हेगारांना रांजणगाव MIDC पोलिसांनी 24 तासाच्या आत मुसक्या आवळल्यात. प्रथमेश नवले याने त्याचे साथीदार आरोपी आर्यन नवले, ओम पवार, वैभव गाडे अशी आरोपींची नावं आहेत. पुणे कनेक्टमध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.